नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 8:30 वाजलेत आणि आपण जरा चाललेलं आहे गोधडीमध्ये, जंगलामध्ये चाललो आहे थोडंसं. गावामध्ये जेव्हा पहिला पाऊस पडतो तेव्हा पहिल्या पावसात आहेत ना आकूर ही जी रानभाजी असते त्या आकूरला चांगले कोंब येतात आणि त्या कोंबाची ॲक्च्युली भाजी केली जाते. त्याच्यामध्ये बरेचसे आहेत, चायनीज आकूर असतो, डुकऱ्या असतो, काय पांड्या पांड्या असतो, असं काय काय बरेच असतात.
भांड्या
तर मला तर चायनीज आकूर चांगला कळतो, बाकीचे आकूर एवढे काही कळत नाही. पण प्रमोद आहे आपल्यासोबत, तर प्रमोदसोबत मी चाललो आहे. प्रमोदला बऱ्यापैकी आहे आकूरची ओळख आहे. तर जाऊया, आकूर जमा करूया आणि मग त्याची मस्त अशी भाजी करूया. गावाकडे आलो आहे तर गावाकडच्या जंगलातल्या गोष्टी आता बऱ्यापैकी तुम्हाला पाहायला मिळतील. घराचं काम थोडे दिवस बाकी आहे आता, म्हणजे बंद आहे, तर त्यावेळेस जरा जंगल सफर वगैरे करूया. आणि इकडे ही पण भाजी खातात, ह्याला बोलतात खापऱ्या. तर ह्याच्यामध्ये चण्याची डाळ वगैरे टाकून भाजी मस्त होते. काहीतरी एक दिवस आपण ही पण रेसिपी करूया. आणि हा जो परिसर बघताय ना, ह्याला बोलतात गोधडी. तर हा गोधडीचा पूर्ण परिसर इकडे बघू शकताय तुम्ही. पूर्ण आता कसं आहे, हिरवळ वाढत जाईल. आता हे गवत वगैरे दिसतंय ना थोडंफार छोटं छोटं, तर ते थोड्या दिवसात आता मोठं होईल. पावसाळ्यामध्ये अजून एक जंगलामध्ये येत आहे ना, तर शक्यतो फुल पॅन्ट घालायची आणि फुल हाताचं टी शर्ट जमलं तर घालायचं. तर टी शर्ट तर मी कधी घालत नाही, पण पॅन्ट तरी फुल घालावी, कारण मच्छरचं प्रमाण पावसाळ्यामध्ये जास्त असतं आणि त्यावेळेस मच्छर चावू नये असं वाटत असेल तर फुल पॅन्ट आणि फुल हाताचं टी शर्ट आवर्जून घाला. तर इकडे हा आकूर बघताय, मस्त एकदम असा जाड जाड आकूर असेल ना, काय ह्याला पांड्या बांड्या, पांड्या नाही, पांड्याला राग येईल कुठल्या तरी, बांड्या.
भांड्या भांड्या
कोवळा भाग तोडायचा त्याचा, जोपर्यंत तुटतोय ना तोपर्यंत तोडून घ्यायचा. हा बघा, थोडासा काटेरी आहे, दिसतोय का?
भांडे.
तर ह्याला बोलतात बांड्या. आणि हा जो दुसरा आहे, हा तीन पानाचा जो असतो ना, ह्याला बोलतात चायनीज आकूर. चायनीज आकूर ओळखायला इझी असतो, बाकीचे कसे आहेत ज्याला माहिती आहे <clears throat> तो हातात आहे तो दुसरा चायनीचा. ते चायनीचं मी तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. तर असे आपल्याला हे आकूर आता जमा करायचे आहेत, जंगलामध्ये आलो तर. पावसाळी ओरडतोय.
पाऊस 2 दिवस
हा पण इकडे एक आकूर आहे, हा बघा, दिसतोय का तुम्हाला? तर मस्त आहे. तर जोपर्यंत कोवला तुटेल ना तो तेवढा तोडायचा. आणि हा इकडे चायनीचा, त्याचा कलर पण थोडा वेगळा असतो, दिसतोय का? तर हा चायनीचा जो आकूर आहे तो तुम्ही असाही खाऊ शकताय. पहिल्यांदा बरेचसे काय करायचे, चायनीज आकूर जमा करायचे, त्याच्यामध्ये मीठ मसाला कांदा टाकायचे, भाजी झाली. पहिल्या जमान्यात असं करायचे, आता आपण काही एवढं खात नाही. हा बघा,
वगैरे खायचे. पहिले शेती करायचं ना डोंगरातली, तेव्हा खायचे.
मस्त. हो हां, डोंगराच्या शेतीत कसं पहिल्यांदा मिळायचं पण तेवढं नाही ना रे.
दाणे बोलतात ना, दाण्याची शेती.
हे बघा, असे एक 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 आकूर आपल्याला आता जमा करत जायचं आहे. ॲक्च्युली आकूरसाठी तोड झाली पाहिजे. ते पहिल्यांदा शेती व्हायची ना, नाचणी, ती नाचणीसाठी कसं माहिती आहे, हे डोंगर असे मोकळे केले जायचे आणि त्याच्यावरती मग नाचणी केली जायची. आता नाचणी विसरूनच जायचं, गावाला शक्यतो नाचणी कुठे बघायला पण मिळत नाही. ही पानं दिसत आहेत तुम्हाला, तर चायनीज आकूर म्हणजे ही पानं हे अशी असतात आणि पुढं असा असतो हा त्याचा आलेला कोंब. तर हा जोपर्यंत तुटतोय तोपर्यंत घ्यायचा असतो. तर अशा प्रकारे आपल्याला आकूर जमा करत करत जायचं आहे. अजून एक आहे इथे छोटासा. तुम्ही म्हणाले ढिऱ्या तोडल्यावर ते झाड मरत असेल, असं काय होत नाही. त्याला दुसऱ्या परत ढिऱ्या येतात, त्याची परत भाजी केली जाते, परत तोडलं जातं, परत मग एक लेवलनंतर आता एक 10-15 दिवस आकूरची भाजी खातात, नंतर कोण काय आकूरची भाजी खायला बघत नाही, कारण नंतर खाऊ शकत नाही, ते जुनजुन होत जातात नंतर. हा बघा, हा पण चायनीचा आकूर. असे आता आकूर एक एक जसं जसं दिसत जाईल तसं तसं जमा करत जायचं. आता चायनीचा आकूर आणि करिंदा ह्याच्यामध्ये सेम सेम असतं, पण करिंद्याला ना एकच पान असतं. तुम्हाला जर दाखवतो कुठे दिसला ना तर दाखवतो. हा बघा, इकडे वेल दिसतोय तुम्हाला, थोडासा कलर पण वेगळा आहे आणि हे पान असं एक असतं, दिसतंय का? एकच पान आहे हे, दिसलं? ह्याला करिंदा. आता तो दिसायला चांगला दिसली ढिरी म्हणून तो पण घेऊन जाल, त्याची भाजी नाही करत. इकडे बघा भरपूर आहे. हा चायनी दिसायला कशी मस्त दिसते एकदम. प्रमोद इकडे काढतोय, इकडे जमा केलेले आहेत बघा, एवढे आकूर जमा केलेत. आणि इकडे हा जो दिसतोय तुम्हाला डोलणारा आकूर, तर तुम्हाला वाटेल आकूरच आहे, पण तो हा बघा हा आकूर नाही. तर हेच आपल्याला समजायचं आहे की छोट्या छोट्या गोष्टी आहेत. हा आहे, हा करिंदा आहे. करिंद्याचं जे तुम्हाला एकच पान दिसेल, हे पान दिसतंय का हे? आता राजू येतील, पाऊस चालू झाला की राजू.
राजू म्हणजे लाल खेकडा.
लाल कलरचे खेकडे असतात, ते पावसातूनच येतात ना रे, कुठे जातात काय माहिती. हा कोळी <laughs>
बिचाऱ्याचं घर तोडलं.
बघा, पम्यान पण फुल पॅन्ट घातला नाही, गरज आहे. हां, हे बघा फुल पॅन्ट, फुल पॅन्ट खूप गरजेची आहे, नाहीतर वाट लागते.
जंगलामध्ये
आता अजून तरी त्यातले त्यात कमी मच्छर आहे ना पम्या, वाढेल आता ही, जसं जसं पाऊस पुढे पुढे जातो ना तसे मच्छर वाढत वाढत जाते. इकडे बघता ही खाऊची पानं दिसत आहेत तुम्हाला. खाऊची पानं म्हणजे घोटवळीचा वेल. बऱ्याच वेळा सांगत असतो ना तुम्हाला. हे बघा सगळे काटे आहेत हे जंगलात. या वेलीपासून जरा सावधान राहायचं, जाम बेकार. म्हणजे हे अंगाला जर कुठून पकडलं तर फाडूनच टाकतं अंग. आणि हे जास्त करून आहे ना, हे वाटेवरतीच असतं ते, त्यामुळं वाटेन चालताना वगैरे जरा काळजी घ्यायची, नाहीतर मग घोटवळीचा वेल एखाद्या वेळेस लागला मग विषय संपला. फाडतं ॲक्च्युली, कारण काटेच आहेत ना ते, मग शरीराला आपल्या अडकतात आणि पुन्हा फाडून टाकतं, ओरबाडून टाकतं ते.
आकरूचं नाही म्हाताऱ्या सांगायचे ना ते, हा हा नाही, हा खराब आहे.
हां, त्याने अनुभव तुला.
तेव्हा
ॲक्च्युली कसं आहे, आईवडिलांकडून आजोबांकडून आपण या गोष्टी शिकणं गरजेचं आहे, नाही तर मग काय माहितीच पडणार नाही.
म्हातारे बोलायचे नाही, हा वेल हा आहे, हा तो आहे. म्हणजे आपण कसं म्हाताऱ्यांच्यात आपण आताची पिढी बसायला बघत नाही, त्यामुळे काही माहिती भेटत नाही आपल्याला, फिरत पण नाही, येतात नाही.
हो, त्यांच्यासोबत फिरतच नाहीत. जंगलात कोण आता फिरायला बघत नाही. मोबाईलच्या दुनियेत सगळे येडे झालेत पोरं.
पहिले आम्ही असं तिथे म्हाताऱ्याबाबांबरोबर आणि गप्पा मारत बसायचो, तेव्हा आम्हाला हे सर्व माहिती भेटायची त्यांच्याकडून.
तरी आपल्या गावात त्यातल्या त्यात पोरं अजून फिरतात जंगलात, नाही असं नाहीत.
काय हो, माहिती तरी आहे.
बऱ्याच गोष्टी माहिती आहेत पोरांना. पण बऱ्याच ठिकाणी बघतो की
आजूबाजूच्या गावांमध्ये भाज्याच ठिकाण नाही.
होय,
व्हिडिओ बघून बोलतात. हा
ही भाजी बऱ्याच जणांना माहिती पण नाही ही भाजी आपल्याकडे मिळते. हे बघा, हा करिंदेचा वेल. पानं आता तुम्हाला चांगली दिसत असतील. ते एक पान असतं ते असं असतं, हे पण खाऊच्या पानासारखंच दिसतंय. तो करिंदा आहे, त्याचा हा आकूर घेत नाहीत. सारखं सारखं सांगतोय तुम्हाला, कारण कधी जर गेलातच तर माहिती थोडीफार असावी. आणि इकडे ही असलीला पण आता फळं लागतील, आंबट गोड प्रकारची फळं असतात जी की लागतील आता गणपतीच्या आसपास, पण पिकतात ती डिसेंबरमध्ये. हां, गावठी बंदूक मजा येते ते असलं टाकायची आणि आवाज काढत बसायचा ठॉ ठॉ. हे जुनी आठवण पम्या काहीतरी करतोय. हे झाड कसलं असतं ते? शेवर आहे काय?
एवढं
शेवरीचं झाड. त्याचं फांदी काढून बाजूची पानं आहेत ना, अशी खुटायची जेणेकरून ती हातात आपल्या बसली पाहिजे, म्हणजे देठं ठेवायची त्याची. हे बघा अशा पद्धतीने, आणि मग असं फिरवायचं. <laughs> पहिल्यांदा भरपूर करायचं असं काय, आता काय करत नाही कोण. पडलं.
कट करा. बस.
हा बघ आकूर, हा बघ कसा आहे तो. आणि हा इकडे हा कुड्या, कुड्याला ज्या शेंगा येतात, फुलं येतात, त्याची मस्त भाजी केली जाते. आणि कुड्याची जी पानं असतात ना, शक्यतो बऱ्याच वेळा नैवेद्यासाठी वापरली जातात. एक खास म्हणून हा कुड्याचं झाड. जंगलात आल्यानंतर अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती पडतात, त्यातलंच हे कुड्याचं झाड. आणि या पट्ट्याला आता एक जुलैमध्ये वगैरे ना रोवणं येतील, मशरूम येतील. मशरूम असतात या पट्ट्याला. इथं भेटतात पम्या, इथे याच्या मुदात. गेल्या वर्षी मला भेटली होती, 3-4 भेटली होती. सैरी असतात इकडे तिकडे असतात ती फिरत, पण भेटतात. हा जो पुढचा पट्टा दिसतोय ना, इथून खाली उतरलो की वाघदरा आला. वाघदरा एक 10 मिनिटावर आहे इथून. ती पायर वगैरे दिसते का, ह्याच्या खालच्या बाजूचंच आहे ते. तर वाघदऱ्याला आत्ता पाण्याचा जो उपलाट एवढं झालेलं नाही आहे, कारण पाऊस त्याप्रमाणे पडलेला नाही आहे. पावसाने सुरुवात तर केली आहे, पण अजून मेन पाऊस बाकी आहे. तेव्हाच उपलाट वगैरे होतील. तेव्हा ह्या गोदडीमध्ये सर्व ठिकाणी पाणीच पाणी असतं, ते अजून उपलाट नाही झालं आहे, म्हणजे पाऊस बाकी आहे अजून, मेन पाऊस. इथं बघताय का, इथं एकदम असं हेच आहे. किती आहेत एकदम पम्या माहिती आहे मला वाटतं 5-6 तरी आहेत.
एकदम. हे बघा, तर भेटलेत म्हणून एकदम नाही तोडायचे, त्यांना असा जरा मोकळं करूया, म्हणजे कसं निवांत काढता येतील. कोवळा भाग तोडायचा जेवढा येईल ना, असं नाही की नेहमी तुम्हाला असा लांब लचक भेटेल, कधी कधी कोवळा एकदम वरती असतो. हे बघा, एक झुंबडच झाले त्यांची. एकाच ठिकाणी एवढे भेटायला लागले मग काही टेन्शन नाही. अजून मला वाटतं कोणी 11ला आलं नाही, नाहीतर मग तुम्हाला ना बरेचसे तुटलेले दिसतात.
हा बघ, हा बघ.
हां, तो पण मस्त आहे, जोडीनच आहे तो पण. हे इकडे जंगलातला आवळा, छोटे असतात आवळे आकाराने, थोडी साईज छोटी असते, म्हणजे बाजारून मिळतात तेवढे नाही, त्याच्याहून अर्धे असतात, पण मस्त असतात चवीला. तर ही आवळीने अजून लागत नाही, ही गोदडीतली लागेल. ॲक्च्युली आवळा धरायला म्हणजे आवळ्याचं फळ लागायला बरेच वर्ष लागतात, त्याच्यानंतर मग आवळे एकदा लागायला सुरुवात झाले की दरवर्षी लागतात. तर इकडे मंडळी ही जी फुलं बघताय ना, ही भारंगीची फुलं आहेत. ह्याची पण भाजी मस्त होते, पण आता तेवढी आपल्याकडे फुलं दिसत नाही आहेत. तर ह्याच्या ढिऱ्यांची पण भाजी होते आणि फुलांची पण भाजी होते. त्याच्या पलीकडे तुम्हाला कुड्याच्या शेंगा दिसत असतील, ह्या बघा, त्या बऱ्याच लागल्यात. त्याही आरोग्याला खूप चांगल्या असतात आणि त्याची पण भाजी आपण खाऊ शकतो. मगाशी मी तुम्हाला असूल सांगत होतो, तर हे असलीचं झाड हे दिसतंय तुम्हाला. तर ह्याला आत्ता बघा फुलं यायला लागलेत. हे साधारण अजून एखाद महिना जाईल ह्याला, म्हणजे साधारण पकडू आपण शकतो जुलैच्या एंडिंगपर्यंत वगैरे असूल ते धरायला लागतं. त्याच्यानंतर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत वगैरे ते पिकायला लागतं. मोठी प्रोसेस आहे, पण हे असूल बऱ्याच जणांना माहिती असेल. सह्याद्रीतली सगळं फळझाडं हे बघा, मस्त आता त्याला फुलं यायला लागलेत. ही भाजी आहे ना भारंगी, ह्याला ढिरी दिसते तुम्हाला. तर ही मगाशी मी फुलं दाखवली होती, तर ही प्रॉपर भाजी दाखवतोय. तर ही ढिरी अजून थोडीशी मोठी होईल, म्हणजे आपण थोड्या दिवसात त्याची भाजी करू शकतोय. ह्याचं पण सेम आहे, जशा ढिऱ्या तुम्ही तोडत जाल तशी त्याला अजून अजून ढिरी येतच जाते. तर इकडे जंगलामध्ये आपल्याकडे अशी भारंगीची भाजी पण मुबलक प्रमाणामध्ये आहे आणि हा सीझन आता चालू झाला रानभाज्यांचा. बऱ्याच वेळा मी मंडळी सांगत असतो की तुम्ही झाडं लावली नाहीत तरी चालेल, पण जी आहेत ती तोडू नका. आता ह्या सगळ्या रानभाज्या आहेत ना, कोण लावत नाही शक्यतो, त्या दरवर्षी दरवर्षीप्रमाणे त्या वाढत जातात, वाढत जातात. आता आपण फक्त हे काय करतो, याची ढिरी वगैरे खुटतोय, त्याला मुळासकट गायब करत नाही. ढिरी कुटल्याने उलटा त्याला अजून पालवी येते आणि ते अजून अजून झाड वाढतच जातं. तर नेहमी सांगत असतो, झाडं लावली नाहीत तरी चालेल, पण जे काय आहे त्याचं संवर्धन करायला शिका. उगाचच सगळीकडे जंगलतोड चालले, विकासाच्या पाठीमागे माणूस धावत चालला आहे, ते कुठेतरी थांबायला हवं. अतिप्रमाणात आपण जर आक्रमण केलं तर मग निसर्ग पण आपल्याला कोपतो आणि मग काय काय गोष्टी होतात त्या तुम्हाला माहितीच आहेत. त्यामुळं निसर्गाची काळजी घ्यायला शिका. मगाशी तुम्हाला मी फरक सांगत होतो. आता ही एक झाड आहे, हे बघा, हे तुम्हाला दाखवतो. तर ही भारंगी नाही बरं का, म्हणजे बऱ्याच वेळा तुम्हाला मी सांगत असतो जंगलातल्या गोष्टी माहिती असतील तरच तुम्ही त्या खायच्या. आता ह्याला जर तुम्ही मॅच केलं या दोन्ही झाडांना, दिसतंय का, तर भारंगीची पानं बघा, ही ओरिजिनल भारंगीची भाजी आणि हे एक झाड आहे, याचं नाव नाही मला माहिती, पण दिसायला बघा दोन्ही सेम आहेत. त्यामुळं बऱ्याच वेळा म्हणजे नेहमी आवर्जून सांगतो की जंगलात काहीही उचलून आणू नका. आज आपण आकूर जमवतोय, तशीच ही भारंगीची भाजीचा पण तुम्हाला मी डिफरन्स सांगितला. दोन्हीमध्ये बघा, नवीन माणूस असेल त्याला पटकन कळणार नाही, तो म्हणेल की हां हीच भारंगीची भाजी, आणि बऱ्याच वेळा होतंसुद्धा, नवीन माणूस ही भाजी काढतो, पण ही भाजी भारंगीची नाही आहे, ही भाजी आहे. चला मंडळी, पाम्याच्या इथून निघालो आहे. थोडे आकूर घेतलेत घरी आणि बाकीचे इथेच ठेवलेत, कारण संध्याकाळी आपण इकडेच आकूर बनवणार आहे आणि बाकीची रेसिपी पण करणार आहे. तर चला आता जरा घराकडे जातो, तर संध्याकाळीच भेटू रेसिपी बनवताना. चला मंडळी, संध्याकाळ झाले. तर आता सकाळी आपण जे आकूर आणले होते ते छान प्रकारे धुवून घेतलेत एकदा आणि कापायचे बारीक बारीक ना, की एकदम बारीक बारीक कापून घ्यायचे. हे बघा, जेवढे बारीक कापता येतील तेवढे कापून घ्यायचे.
कधी पण काय केलं? काय कोणाची काय नाही ते?
भाजी होईपर्यंत माझ्या भाकऱ्या होत्या, टेन्शन नाही.
तुम्हाला ना
हे का बसा, दोघं पण उई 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 करतात.
आमचं ते नवऱ्या बायकोचं आहे.
आज नॉर्मल बनवतेस ना, जवला नाही ना? याच्यामध्ये जवला टाकला ना तरी मस्त भाजी लागते एकदम. चला पूर्ण भाजी कापून झाले, तर आता फोडणीची तयारी करूया. इकडे माऊ झोपा काढताय, म्हणजे एवढं ॲक्टिव्ह आहे ना ते, पहिल्यांदा बघतोय की असं झोपलंय
झोपले निवांत.
आज.
आता पहिलीच वेळ खरोखर निवांत.
हो, एवढ्या दिवसात कधी असं झोपलेलं बघितलं नाही मला. काय रात्री झोपत असेल तेच. आज जरा जास्त झोप आली. काय खाल्लंस काय? हां, ए काय खाल्लंस?
सुस्तावले.
डोळे पण उघडत नाही तो. हो <laughs> झोप झोप बाबा झोप, रात्र जागायची आहे.
झिंगलंच दारू प्यायलास की काय?
लसूण,
ओके, इकडे बाकीची तयारी झाली आहे. हे आकोर कापून घेतलेत, कांदा
साईडला कांदा, बटाटा.
आणि बटाटा. बटाटा पण वापरायचा आपल्याला आज. उकड बटाटा वाटतं, शिजवून घेतलायस ना?
हा, उकडून घेतलाय.
ओके. आकूर ॲक्च्युली शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात, त्या कारणाने बटाटे शिजवून घेतलेत. आज नवीन रेसिपी आहे, बटाटे घालून म्हणजे हे पहिल्यांदाच खातोय.
खाऊन बघ.
काकीचे काय काय नवीन रेसिपी असतात. कोलिम घालून पण मस्त लागते माहिती आहे मला, बटाटा घालून आज बघूया कशी लागते. आता कांदा पूर्ण मऊ करून घ्यायचा छान एकदम.
हा गावचा गोडा मसाला खास गावच्या सर्व जेवणामध्ये असतो हा.
गोडा मसाला.
आणि कसं गावचे शेतकरी बऱ्यापैकी दिवसभर आहेत ना शेतावर असतात, तर घरी आल्यानंतर पटापट जेवण कसं बनेल त्यासाठी एक खास रेसिपी.
मसाला पण
ओके.
थोडा चांगला तेलात करपटावा
हा संगमेश्वर भागात जास्त करून हा मसाला वापरला जातो, खास करून गोडा मसाला.
हळदी,
ओके.
चटणी मसाला.
अच्छा.
तिखट नव्हती येणार आहे.
नाही, चवीपुरतं मीठ. ग्रेव्ही बघा मस्त झालं एकदम.
म्हणजे दिसली चांगली, अजून बघ दिसायला चांगली आहे. आता बघ कलर आला आता. आता बघ.
हलकंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. आकूर कसे शिजले पण पाहिजेत ना, तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. जास्त एकदम काय रस्सेदार नाही करायचं, थोडं फतफतीत असं भाजी झाली पाहिजे. ते कड आलाय मस्त. तर आता आकूर आहेत ना ते मिक्स करूया त्याच्यामध्ये. सकाळी बरीच मेहनत करून आकूर घेऊन आलो आहे. पाम्याने मी गेलेलो जंगलामध्ये, तर बघितलं असेल तुम्ही ते. या गावच्या सगळ्या इंटरेस्टिंग भाज्या आणि शक्यतो या पावसाळ्यातच मिळतात. पहिल्या पावसाळ्यात पहिला पाऊस सुरू झाला की जंगलामध्ये भाज्या यायला सुरुवात होते. त्यातलीच ही आकूरची भाजी.
अरे.
हे बटाटा ॲड करून घेतला आहे. एक 10 मिनिटामध्ये भाजी मस्त तयार झाली बघा. आता खाऊया जरा भाकरीसोबत, टेस्टिंग करूया. चला मंडळी, मस्त आकूरची भाजी तयार झाली. सकाळपासून मेहनत घेऊन संध्याकाळी भाजी खायला मिळते आणि सोबत नाचणीची भाकरी आहे. या आता हे जेवण टेस्टिंगचं जेवण आहे, रात्रीचं जेवण परत होणार आहे.
मस्त आले काकी. बटाटा आकूर पहिल्यांदा खातोय. आकूरची भाजी जशी नॉर्मल पण खाल्ली, जवळा टाकून पण खाल्ले, बटाट्यासोबत मस्त लागते.
पण हां, मस्त लागते ना.
असं मंडळी, चला जेवायला या. मस्त भाजी झाली. आकूरची भाजी तुमच्याकडे बनवतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर आता हे एक बकरी खाऊन घेतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.